दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची चार सदस्य समिती चौकशी करणार, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांच्या सूचना. अहवालानंतर रुग्णालयावर कारवाईचं आश्वासन. पुण्याच्या दीनानाथ रुग्णालयाबाहेर संतप्त आंदोलन. शिवसैनिकांकडून चिल्लर फेकत हॉस्पिटल प्रशासनाचा निषेध. रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे गर्भवतीचा मृत्यू झाल्याचा आरोप. राज्यभरात अवकाळीचा जोरदार तडाखा. हातातोंडाशी आलेली पिकं भुईसपाट. पंचनामे झाल्यावर सरकार पातळीवर मदत देण्याचं कृषी मंत्र्यांचं आश्वासन. ठाण्यात डेपोमध्ये कचरा टाकण्याच्या विरोधात नागरिक आक्रमक. ठाणे महापालिका अधिकाऱ्यांसमोरच जेसीबीवर दगडफेक. नागरिकांचा ठाणे महापालिका प्रशासनाविरोधात मोठा रोष. संजय राऊतांचा प्रफुल्ल पटेलांसह मोदींवर Prahar. भाजपचं बूट चाटल्यानं पटेलांना ईडीपासून दिलासा मिळाल्याचा दावा. पटेल दाऊद हस्तक असल्याचाही गंभीर आरोप. नांदेडमध्ये मजूर घेऊन जाणारा ट्रॅक्टर विहिरीत कोसळला. सात मजूर ठार, दोघांना वाचवण्यात यश. ट्रॅक्टर चालक फरार.